ऐतिहासिक करून दाखवायची आहे. का तर आपण बघतो एकाच परिवाराकडे सत्ता आहे. आपण ब्लॅकमेलिंग असेल का अडवणूक असेल, छोटा व्यावसायिक असेल का, सगळ्यांना माहिती आहे. आपल्याला हे बंद करायचं आहे, कारण की जी दडपशाही.
नगरपालिकेची सत्ता आहे आणि त्यांच्या घरामध्ये सत्ता असताना जर आपण मागच्या 20 वर्षामध्ये या टेकडीवर राहणाऱ्यांसाठी काय केलं हे जर आपण विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की 20 वर्षात त्यांनी काहीच केलेलं नाही. अगदी तुम्हाला मला सांगावंसं वाटतं, 10 वर्ष मी या नंदुरबार जिल्ह्याची खासदार म्हणून तुम्ही सगळ्यांनी मला निवडून दिलं. खासदार असताना मोदीजींना मी विनंती केली, नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे गोरगरीब लोक आहे, जे बेघर आहे, ज्यांच्याकडे स्वतःची घरं नाही, अशांसाठी आम्हाला घरकुलं मंजूर करून द्या. आणि पंतप्रधान आवास योजना ही दोन असतात, एक ग्रामीणसाठी असते, एक शहरी भागासाठी असते. शहरी भागामध्ये ज्याच्या नावाने जमीन नाही त्याला पहिले जमीन नावावर करून आपण घरकुलं देतो, आणि दुसरं ज्यांच्या नावावर जमीन पण नाही आणि घर पण नाही असे जे आहे त्यांना सुद्धा आपण पंतप्रधान आवास योजनेमधून घरकुल देतात. आज या परिसरामध्ये राहणारे जेवढे पण आपले लोक आहे त्यांचा सिटी सर्वे मध्ये त्यांची जागा त्यांच्या नावावर झालेली नाही, त्याच्यामुळे घरकुलाच्या लाभापासून आपले हे सर्व लोक वंचित राहिले. मला सांगायला फार वाईट वाटतं की मी स्वतः प्रयत्न करून नंदुरबार शहरासाठी हजारोच्या संख्येने घरकुल मोदीजींना विनंती करून मंजूर करून आणले होते, पण या नगरपालिकेवाल्यांनी सिटी सर्वे केला नाही, लोकांच्या जागा त्यांच्या नावावर करून दिल्या नाही. वर्षानुवर्ष 3-3 4-4 पिढ्या एकाच ठिकाणी राहतात तरी ती जागा त्यांच्या नावावर नाही. आणि त्यामुळे अनेक गोरगरीब लोक ज्यांना खरं त्यांच्या हक्काचं घरकुल भेटलं पाहिजे होतं ते घरकुलाच्या लाभापासून वंचित राहिले. आता जे टेकड्यावर राहतात त्यांच्या घरकुलाची जागा तर नावावर नाही, पण अन्य सुद्धा अनेक त्यांच्या समस्या आहेत. बऱ्याच ठिकाणी सांडपाणी असंच वाहतं, सांडपाणी असंच वाहत राहिलं की त्याच्यामुळे रोगराई पसरते आणि लोक लवकर आजारी पडतात. मला आपल्याला या ठिकाणी लक्षात आणून द्यायचंय की नंदुरबार नगरपालिकेचं सांडपाणी व्यवस्थापन करण्यासाठी ज्या गटारींचं काम ज्या ठेकेदाराला देण्यात आलं होतं ते होतं ड्रीम कन्स्ट्रक्शन, आणि ड्रीम कन्स्ट्रक्शन मध्ये चंद्रकांत रघुवंशी स्वतः भागीदार होते, म्हणून त्यांनी अर्ध्या भागात गटारीच बनवल्या नाही, अर्ध्या भागाचे पैसे असेच खाऊन गेले. किंवा गावात स्वच्छता ठेवण्यासाठी जो ठेकेदार आहे त्याला दर महिन्याला नंदुरबार नगरपालिका 50 लाख रुपये बिल अदा करते 50 लाख रुपये. आणि ते किती साफसफाई करतात विचार करा. मग पण हा सर्व पैसा जात कुठे आहे हा प्रश्न आपण या सत्ताधाऱ्यांना विचारला पाहिजे. कारण एवढा मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार यांनी शहरात चालू केलाय. आता इथे 20 नंबर प्रभागामध्ये टेकडीचा परिसर सोडला तर बाकी सर्व कॉलनी आहे. काल आम्ही अर्धा इकडचं वर्धमान नगर, सरस्वती नगर इकडचं काही भागात मी गेली. सुप्रियाताई परवा आपल्या तिकडच्या साईडचे जो परिसर आहे, कॉलनी आहे, तिकडे सुप्रियाताई गेली आणि आम्ही दोघं बहिणी रात्री बोलत बसलो होतो की किती वाईट अवस्था या कॉलनीमध्ये आहे. खरं म्हणजे बघायला गेलं तर कॉलन्या या शहराचं नवीन डेव्हलपमेंट इथे होते, नवीन विकास होऊन राहिला पाहिजे, पण त्या ठिकाणी कॉलनीमध्ये ना रस्त्यांची सोय आहे, ना गटारींची सोय आहे, ना पाण्याची सोय आहे. आणि पाण्याचं तर कमालच आहे, तुम्हाला सांगते. NANDURBAR शहराला जिथून पाणी पुरवठा होतो ते विरचक धरण, ते माझे वडील ज्या वेळेला नंदुरबारमध्ये पहिल्यांदा मंत्री झाले, पहिल्यांदा गावित साहेब निवडून आले आणि मंत्री झाले, म्हणजे आजपासून 25 वर्षापूर्वी त्या टायमाला गावित साहेबांनी विरचक धरण बांधण्यासाठी पैसे उपलब्ध करून दिले, जेणेकरून NANDURBAR शहराच्या लोकांना पाण्याची सोय होईल. आणि ते धरण बांधल्यानंतर चंदू भैयांनी त्याच्या शेजारी फार्म हाऊस बांधून घेतलं. मग धरणाचं पाणी फार्म हाऊस मध्ये येऊ लागलं तर ते धरणाचे दारं उघडून पाणी सोडून द्यायचे. त्याच्यामुळे आज NANDURBAR शहराच्या लोकांना 2 दिवसाआड 3 दिवसाआड पाणी येतं. का की चंदू भैयाच्या त्या फार्म हाऊस मध्ये पाणी घुसतं म्हणून. एकतर त्यांनी स्वतः अतिक्रमणमध्ये त्या ठिकाणी फार्म हाऊस बांधलं, ती जागा पण त्यांची नाहीये, जागा पण सरकारी आहे आणि त्याचा भुर्दंड अख्ख्या NANDURBAR शहराला भोगावा लागतोय. आज प्रत्येकाच्या घरी 2 दिवसाआड पाणी येतं, आमच्या घरी पण 2 दिवसाआड पाणी येतं, बरं त्याचा पण टाइम काही फिक्स नाही, कधी सकाळी येणार तर कधी संध्याकाळी येणार. माझी आई बिचारी वाटच पाहत, एक दिवशी मला म्हणे सकाळी 7ला पाणी येणार होतं बेटा, अजून आलं नाही, जरा फोन लावून विचार केव्हा येणार आहे. अशी परिस्थिती आहे. माहितीये, विकास कामांवर बोलत नाही, ते म्हणतात आम्ही तर काय मतदारांना पैसे वाटू आणि निवडून येऊ. म्हणजे त्यांना एवढा पैशाचा घमंड आहे की त्यांना लोकांची कामं आम्ही नाही केली तरी लोक आम्हाला मतं देतील अशा प्रकारची भाषा हे लोक वापरतात. मला तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करायची आहे की जनता काय करू शकते आणि जनता कसं परिवर्तन घडवू शकते हे आपण या ठिकाणी या निवडणुकीमध्ये दाखवून द्या. अशी आपण जर बदल घडवला नाही तर यांची जी दादागिरी आहे, यांची जी गुंडगिरी आहे ती अशीच चालू राहणार आहे. खरं म्हणजे ही जे Election आहे नगरपालिकेचं हे होऊ नये यासाठी पण चंदू भैयांनी फार प्रयत्न केले, भाजप बरोबर युती करून घ्यायचे प्रयत्न केले, पण आम्ही म्हटलं की नाही, आम्ही जनतेचा आवाज बनून जनतेमध्ये जाणार आहोत, आम्ही निवडणूक लढणार आणि निवडणूक जिंकणार. अशा प्रकारे मी या ठिकाणी आमच्या पक्षाच्याही
आजच्या या प्रचार सभेसाठी मनोगतासाठी मी उमेदवार आहेत नगराध्यक्ष म्हणून, तर त्यांनी आपलं मनोगत व्यक्त.
भारत माता की, व्यासपीठावर उपस्थित माजी अध्यक्ष सुप्रियाताई गावित या प्रभाग क्रमांक.